नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 8 फेब्रुवारी 2024ला झालेला पेपर लिपिकसाठी पदासाठी होता. लिपिकच्या पदासाठी प्रश्न कसे आलेले आहेत आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की मित्रांनो मी असेच व्हिडिओ टाकत राहील. प्रश्न पहिला, पेशीचे केंद्र कोणी शोधले? प्रश्न पहिला, पेशीचे केंद्र कोणी शोधले? तर उत्तर आहे मित्रांनो रॉबर्ट ब्राऊन. प्रश्न दुसरा, योग्य पर्याय निवडायचा आहे. फुलपाखरू हे भक्षक या प्रकारात मोडते. प्रश्न आहे, फुलपाखरू हे भक्षक या प्रकारात मोडते, तर आपल्याला याचा योग्य पर्याय निवडायची आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो प्राथमिक. प्रश्न तिसरा, जगात सर्वाधिक पाऊस डॅडॅस येथे पडतो. प्रश्न तिसरा, जगात सर्वाधिक पाऊस डॅडॅस येथे पडतो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो मावसिनराम. प्रश्न चौथा, सर्वात जास्त पाऊस कोणत्या टेकड्यामध्ये पडतो? प्रश्न चौथा, सर्वात जास्त पाऊस कोणत्या टेकड्यामध्ये पडतो? उत्तर आहे आंबोली. प्रश्न पाचवा, इतिहासातील पहिला विश्वचषक कोणी जिंकला? प्रश्न पाचवा, इतिहासातील पहिला विश्वचषक कोणी जिंकला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अर्जेंटिनाचा. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? उत्तर आहे त्रिपिटक. प्रश्न सातवा, वेगवेगळे पक्षांनी एकत्र येऊन बनवलेल्या पक्षास काय म्हणतात? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न आठवा, भगतसिंग व दत्त यांनी विविध मंडळावर बॉम्बस्फोट कधी केला? उत्तर आहे 8 एप्रिल इसवी सन 1929मध्ये.
प्रश्न नववा, पहिली इंग्रजी वखार हुबळी नदीच्या काठावर कधी स्थापन केली? प्रश्न नववा, पहिली इंग्रजी वखार हुबळी नदीच्या काठावर कधी स्थापन केली? उत्तर आहे 1651. प्रश्न दहावा, समानार्थी शब्द ओळखा. रयत. मराठी शब्दकोशात रयत शब्दाचा अर्थ आणि समानार्थी शब्द प्रतिशब्दासह उदाहरणे. रयत नाम, नाम समूह. अर्थ, एखादा राजा व शासनाच्या आधिपत्याखाली असलेला किंवा त्यांच्या राज्यात राहणाऱ्या व्यक्तिसमूह. उदाहरणे, रामराज्यात प्रजा सुखी होती. समानार्थी शब्द आहे जनता, जनसामान्य, प्रजा, प्रजानन, लोक. प्रश्न 11, भारतातील पहिली अर्जुन पुरस्कार कुणाला मिळाला? प्रश्न 11, भारतातील पहिला अर्जुन पुरस्कार कुणाला मिळालेला आहे? उत्तर आहे 1961मध्ये अर्जुन पुरस्कार 6 खेळाडूंना प्रदान करण्यात आला. धनुविद्यार्थीमधून अर्जुन पुरस्कार प्रथम प्राप्तकर्ता धनुविद्यार्थी क्षेत्रातील कृष्णदास यांना प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न 12, रबर उत्पादनात भारतातील अग्रगण्य राज्य कोणते आहे? उत्तर आहे केरळ. प्रश्न 13, MLAचा फुल फॉर्म काय आहे? Member of the legislative assembly असा होतो. प्रश्न 14, सर्वाधिक आत्महत्या करणारे राज्य कोणते? प्रश्न 14, सर्वाधिक आत्महत्या करणारे राज्य कोणते आहे? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न 15, रॉयल सौदी लँड फोर्सेस आणि USA army ground forces यांनी जून 2021मध्ये राज्याच्या वायव्य भागात खालीलपैकी कोणता संयुक्त सराव सुरू केलेला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो फाल्कन क्लॉज 4. प्रश्न 15, रॉयल सौदी लँड फोर्सेस आणि भारतीय लष्कराच्या सैन्य दरम्यान हा सराव होणार आहे. तर उत्तर आहे रॉयल सौदी लँड फोर्स आणि भारतीय लष्कराच्या सैन्य दरम्यान हा सराव होणार आहे, म्हणून पर्याय 2 योग्य आहे. सौदी अरेबियाच्या तुकडीमध्ये 45 जवानांचा समावेश आहे, तर भारतीय सैन्याच्या तुकडीमध्ये 90 जवानांचा समावेश आहे, म्हणून पर्याय 3 अयोग्य आहे.
प्रश्न 16, द्रोणाचार्य पुरस्कार डॅडॅसला दिला जातो. प्रश्न 16, द्रोणाचार्य पुरस्कार डॅडॅसला दिला जातो. उत्तर आहे प्रशिक्षक. प्रश्न 17, खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? प्रश्न 17, खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? उत्तर आहे त्रिपिटक. प्रश्न 18, पेशीचे केंद्रक कोणी शोधले? उत्तर आहे रॉबर्ट ब्राऊन. प्रश्न 19, सर्वात जास्त पाऊस कोणत्या टेकड्यामध्ये पडतो? उत्तर आहे अंबोली.